ठाणे गुन्हे शाखेच्या युनिट 5च्या पथकानं बंद घरांची चोरी करणाऱ्याला अटक केली असून त्याच्याकडून 7 गुन्हे उघडकीस आणून लाखोंचे सोन्या चांदीचे दागिने जप्त केल्याची माहिती DCP Shivraj Patil यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. ठाणे शहरात गेल्या काही दिवसांपासून बंद घरांमध्ये चोरीच्या घटना वाढू लागल्या होत्या. त्यामुळे ठाणे क्राईम ब्रांच युनिट 5च्या अधिकाऱ्यांनी 2 पथकं तयार करून एका आरोपीला चौकशीत अटक केली असता या आरोपीनं तो त्रिपुरारीचा रहिवासी असल्याचं सांगितलं. विमानानं मुंबईत येण्यासाठी तो मुंबई, ठाणे आणि पालघर परिसरात 15 दिवस रेकी करत असे. बंद घरांचे कुलूप तोडून तो जोगेश्वरी पुलाखाली झोपायचा. चोरीचे दागिने विकून विमानानं पळून जायचा. ठाणे क्राईम युनिट 5च्या अधिकाऱ्यांनी या आरोपीला अटक करून त्याच्याकडून 60 ग्रॅम सोने, 250 ग्रॅम चांदी आणि रोख रक्कम जप्त केली आहे. ठाणे शहरात झालेल्या 7 घरफोड्या, अंधेरी, विले पार्ले यांच्या चौकशीत या गोष्टी उघडकीस आल्या. सेलिब्रिटींसोबतच गुजरातमध्येही चोरीच्या घटना घडल्या असून सध्या पोलिसांनी या आरोपीला न्यायालयात हजर केल्यानंतर आणखीन काही घटना उघड होऊ शकतात. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या केंद्रीय अर्थसंकल्पाला सामाजिक चेहरा असून समाजाच्या सर्व स्तरातील नागरिकांचा अर्थसंकल्पात विचार करण्यात आलाय. चाकरमानी नागरिकांपासून नवउद्योजक आणि गरीब, महिला, युवक आणि शेतकऱ्यांना अर्थसंकल्पात दिलासा मिळाला असून देशाची विकसित भारताकडे वाटचाल सुरू झाली असल्याचं प्रतिपादन भाजपचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे. भाजपच्या वतीनं यंदाच्या केंद्रीय अर्थसंकल्पाची माहिती देऊन चर्चा करण्यासाठी ठाणे विभागीय कार्यालयात प्रबुद्ध संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. या संमेलनानंतर आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत आमदार निरंजन डावखरे यांनी अर्थसंकल्पाविषयी सविस्तर माहिती दिली. यावेळी भाजपचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, माजी नगरसेवक संदीप लेले, उपाध्यक्ष सागर भदे, सरचिटणीस सचिन पाटील, समीरा भारती आदीही उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 10 वर्षाच्या कार्यकाळात देशानं अर्थव्यवस्थेत 10व्या क्रमांकावरून 5व्या क्रमांकावर झेप घेतली आहे. सातत्यानं वाढणाऱ्या अर्थव्यवस्थेमुळे भारताची वेगानं विकासाकडे वाटचाल सुरू झाली आहे. 2047मध्ये विकसित भारत घडवण्याचं लक्ष्य ठेवून विविध धोरणं आखण्यात येत आहेत. त्याचीच प्रचिती यंदाच्या केंद्रीय अर्थसंकल्पात आली आहे. केंद्र सरकारच्या उत्तम धोरणांमुळेच भारत जगभरात प्रगतीपथावर असल्याचं प्रतिपादन आमदार डावखरे यांनी केले.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवात देशातील 25 कोटी नागरिकांची गरिबी दूर झाली असून ते मध्यम वर्गात समाविष्ट झाले. या नवमध्यम वर्गांबरोबरच युवक, आदिवासी, दलित आणि मागासवर्गीयांचं जीवन सुखकर करण्याचा अर्थसंकल्पात प्रयत्न असल्याचं आमदार डावखरे यांनी नमूद केलंय. केंद्र सरकारनं 9 प्राधान्यक्रम निश्चित करून वाटचाल सुरू केली आहे. आगामी काळात 4 कोटी 10 लाख तरुणांना रोजगाराची संधी निर्माण होईल. बांधकाम क्षेत्राला प्रोत्साहन दिलं जात असून त्यातून 2 कोटी 10 लाख तरुणांना रोजगार मिळेल. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमध्ये नोंदणी झालेल्या तरुणांना 15,000 रुपयांपर्यंतचा पगार मिळेल. 20 लाख तरुणांना कौशल्य विकासाचे, आगामी 5 वर्षात 1 कोटी तरुणांना आघाडीच्या 500 कंपन्यांमध्ये इंटर्नशिपची संधी, स्टार्टअपसाठी गुंतवणूकदारांवरील एंजल कर रद्द करण्यात आलाय. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी 10 लाखांपर्यंत कर्ज उपलब्ध होईल. तर कर प्रस्तावात बदलांमुळे नोकरदारांची प्रत्येकी 17,500 रुपयांची बचत होणार असल्याचं डावखरे यांनी नमूद केले. केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्राला वाटा मिळाला नसल्याची विरोधकांची ओरड निराधार असल्याचं त्यांनी सांगितलं. वाढवण बंदरासाठी 76,000 कोटींची वाढीव तरतूद झाली आहे. तर दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉर, महाराष्ट्र ग्रामीण रस्ते सुधारणा, सर्वसमावेशक इकॉनॉमिक कॉरिडॉर, कृषी आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प आदींसाठी तरतुदी असल्याचं मतही डावखरे यांनी यावेळी व्यक्त केलं.
मी सविस्तर वाचतोय की महाराष्ट्राला या बजेटच्या माध्यमाने काय काय भेटलेलं आहे. रेल्वेचे जे प्रकल्प आहेत याच्या माध्यमाने 15,940 कोटी हे केंद्र शासनाच्या माध्यमाने मंजूर झालेत. याच्या अगोदर म्हणजेच विरोधकांचं ज्यावेळेस शासन होतं 2009 आणि 2014 या काळामध्ये फक्त महाराष्ट्राला जे पैसे भेटायचे ते 1171 कोटी होते. या उलट केंद्र शासनाकडनं माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये 13.5 पट जास्त म्हणजे 15,940 कोटी हे रेल्वेच्या प्रकल्पांसाठी भेटलेत. त्याचबरोबर 250 नवीन लोकल सेवा आणि 100 मेल एक्सप्रेस हे महाराष्ट्राला भेटलेले आहेत. 128 स्थानकांचं नूतनीकरण हे अमृत भारत स्टेशनच्या माध्यमाने होत आहे. त्याचबरोबर मुंबई मेट्रोसाठी 1087 कोटी, पुणे मेट्रोसाठी 814 कोटी, नागपूर मेट्रोसाठी 683 कोटी हे केंद्र शासनाच्या माध्यमाने मेट्रो प्रकल्पांच्या विकासासाठी भेटलेले आहेत. त्याचबरोबर दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरसाठी 499 कोटी, MUTP phase 3 जे मुंबई नागरी वाहतूक सेवा हे विकसित करण्यासाठी आहे ती 908 कोटी. त्याचबरोबर वाढवण बंदर याच्यासाठी 76 कोटींची गुंतवणूक याच्या माध्यमाने 2 लाख युवकांना रोजगार निर्मिती होईल.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं कार्यक्षेत्र असलेल्या ठाणे शहरात महापालिका तसंच विविध संस्थांना शासकीय जमीन मोफत देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंगळवारी घेण्यात आला. रामकृष्ण मठ आणि रामकृष्ण मिशन या संस्थेत आध्यात्मिक, सामाजिक, आरोग्य, शिक्षण, महिला सबलीकरण आणि लोकोपयोगी कारणासाठी देण्यात येणार आहे. रामकृष्ण मिशन या संस्थेस आध्यात्मिक, सामाजिक, आरोग्य, शिक्षण, महिला सबलीकरण आणि लोकोपयोगी कारणासाठी कावेसर येथील 2 हेक्टर 20 गुंठे शासकीय जमीन रामकृष्ण मठासाठी देण्यात येणार आहे. थेट जाहीर लिलावाशिवाय 1 रुपये प्रति चौरस मीटर या नाममात्र दरानं ही जमीन संस्थेस देण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतलाय. ठाणे महापालिकेस बहुउद्देशीय सभागृह विकसित करण्यासाठी वडवली येथील 2 हेक्टर 35 गुंठे जमीन देण्याचा निर्णय घेण्यात आला असून तरुण आणि युवा पिढीस रोजगार निर्मिती आणि कौशल्य विकासासाठी या केंद्राचा उपयोग होईल. त्याचप्रमाणे महानगरपालिकेस कोलशेत तसंच कावेसर येथील एकूण 5 हेक्टर 68 गुंठे शासकीय जमीन विनामूल्य देण्याचा निर्णयही घेण्यात आलाय. या ठिकाणी पक्षीगृह विकसित करण्यात येणार आहे. पक्ष्यांकरिता नैसर्गिक अधिवास निर्माण करणं आणि पक्ष्यांच्या जीवनमानाबद्दल नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी हे केंद्र काम करेल. उत्कृष्ट क्रिकेटपटू म्हणून जागतिक पातळीवर प्रसिद्ध असलेल्या महेंद्रसिंग धोनी यांच्या एका चाहतीनं त्यांना आदर्श मानून वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे. या अनोख्या चाहतीनं धोनी यांचा फोटो समोर ठेवून 8 तासांमध्ये 11,806 स्क्वॉट्स पूर्ण केल्यात. त्यांच्या या अनोख्या कामामुळे धोनी यांच्या चाहतीची गिनीज वर्ल्ड बुकमध्ये विक्रम नोंद झाली असून कोकण पदवीधराचे आमदार निरंजन डावखरे यांनी अभिनंदन करून त्यांचा सन्मान केलाय. भारतात आणि भारताबाहेरही भारतीय क्रिकेट खेळाडूंचे अनेक प्रेमी आहेत. भारतात तर ही संख्या मोठ्या प्रमाणात आहे, परंतु रायगड जिल्ह्यातील अश्विनी मोंडे जाधव या सगळ्यांमध्ये वेगळ्या आहेत. त्या उत्तम कर्णधार, उत्कृष्ट यष्टीरक्षक, तुफान फलंदाज महेंद्रसिंग धोनी यांच्या चाहत्या आहेत. गिनीज वर्ल्ड बुकमध्ये जागतिक विक्रम करण्यासाठी त्यांनी धोनी यांना आदर्श मानून त्यांचा फोटोसमोर हा विक्रम केलाय. अश्विनी यांनी फोटोसमोर 8 तासांमध्ये 11,806 स्क्वॉट्स पूर्ण करून गिनीज वर्ल्ड बुकमध्ये विक्रम नोंदवलाय. त्यांच्या अनोख्या विक्रमाबद्दल देशभरात त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. कोकण विभाग पदवीधराचे आमदार निरंजन डावखरे यांनी देखील अश्विनी यांच्या कामगिरीबद्दल त्यांचं अभिनंदन केलंय आणि पुढील उज्ज्वल भविष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. अश्विनी यांचा आदर्श इतरांनीही घ्यावा असं आवाहन यावेळी डावखरे यांनी केलंय. तर गृहिणी असतानाही आपण आपल्या व्यस्त कामातून स्वतःसाठी 1 तास वेळ काढला. त्यामध्ये डॉक्टर धनंजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करून आपण हा विक्रम केलाय. इतर गृहिणींना देखील विविध क्षेत्रात आपल्यातील कौशल्य दाखवून आपल्यासारखं भरारी घेणं सहज शक्य असल्याचं अश्विनी यांनी सांगितलं.
मी सगळ्या हाऊसवाईफ, सगळ्या लेडीजना हाच मेसेज देईन की जिद्द बाळगा, मेहनत करा. आणि मला जसं मी जशी जिद्द बाळगली, मेहनत केली आणि मला कुठून ना कुठून तरी मदतीचा हात आला. माझं फायनान्शियली बॅकग्राऊंड नाही आहे ना स्पोर्ट्स बॅकग्राऊंड आहे, तरी मी इथपर्यंत जर अचीव येऊ शकते, हे सगळं अचीव करू शकते, तर तुम्ही कोणीही हे सगळं करू शकता, एवढंच मी बोलेन.
नमस्कार. आज एका अत्यंत खास व्यक्तीशी मी तुम्हाला ओळख करून देतोय. या आहेत अश्विनी मोंडे मॅडम, ज्यांनी गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड 11,806 बैठका हा रेकॉर्ड आणि विक्रम प्रस्थापित केलेला आहे. आज आपण त्यांना विचारूया की त्यांनी ह्या रेकॉर्डपर्यंत मजल कशी मारली. एका सर्वसामान्य बॅकग्राऊंडमधून आलेल्या या एक गृहिणी आहेत, कुठलंही स्पोर्ट्स बॅकग्राऊंड नव्हतं, पण तरी पण केवळ जिद्दीच्या जोरावर आज त्यांनी हे वर्ल्ड रेकॉर्ड केलेलं आहे, ज्याला आता मान्यता मिळालेली आहे. फेब्रुवारीमध्ये त्यांनी हा अटेम्प्ट केला होता मुंबई येथे आणि त्यानंतर गिनीज बुक रेकॉर्डच्या ऑफिसमधून त्याला आज मान्यता मिळालेली आहे. त्यांच्याकडे सर्टिफिकेट पण आहे. 11,806 स्क्वॉट हा पल्ला त्यांनी कसा गाठला ते आपण त्यांना विचारूया.
आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय संयोजक आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या बेकायदेशीर अटकेविरोधात आणि तुरुंगात केजरीवाल यांच्या आरोग्याची जाणीवपूर्वक करत असलेल्या हेळसांडीविरोधात 30 जुलै रोजी काल दुपारी दिल्लीतील जंतर मंतर येथे इंडिया आघाडीतर्फे जोरदार निदर्शनं करण्यात आली. तसंच आम आदमी पार्टीतर्फे ठाणे जिल्ह्यात ठाणे रेल्वे स्टेशनच्या बाहेर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ काल संध्याकाळी 6 वाजता जोरदार निदर्शन करण्यात आली. या निदर्शन आंदोलनात जिल्ह्यातील आम आदमी पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी होते. यावेळी आम आदमी पार्टीचे ठाणे शहराध्यक्ष सतीश सलुजा, उपाध्यक्ष संतोष शिंदे, आप नेते नितीन देशमुख, अध्यक्ष व्यापारी संघटना रौनक खान इतरही सहभागी झाले होते.